तुळजापूर मंदिराच्या जीर्णोद्धारावरून महायुतीमध्ये धुसफूस असल्याचं चित्र समोर आलं. मंदिराच्या शिखराच्या जीर्णोद्धाराबाबत सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar यांनी मुंबईत बैठक बोलावली. मात्र या बैठकीतून पालकमंत्री pratap sarnaik आणि स्थानिक खासदार omraje nimbalkar यांना वगळण्यात आलं. बैठकीच्या निमंत्रणात दोन्ही नेत्यांची नावं नसल्याचं समोर आलं. दरम्यान, आम्हाला बैठकीला बोलावू नका, मात्र जनतेचे प्रश्न समजून घेण्यासाठी मुंबईपेक्षा तुळजापुरात बैठक घ्या, अशी मागणी ठाकरेंचे खासदार ओमराजे निंबाळकरांनी केली.
तुळजापूर प्राधिकरणाच्या माध्यमातून जो काही शहराचा त्या मंदिराचा विकास त्या ठिकाणी आपण करणार आहात, तो विकास करत असताना तिथल्या स्थानिक नागरिकांना, तिथल्या स्थानिक पुजाऱ्यांना, तिथल्या स्थानिक व्यावसायिकांना, ज्याचं अर्थकारण त्या मंदिरावर अवलंबून आहे, या सगळ्यांना विश्वासात घेऊन, त्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी हा विकास करावा, अशी विनंती मी आशिष शेलारजींना केली आहे. आणि त्याच्यासाठी एक जनसुनावणी तुम्ही मंत्री म्हणून तुळजापूर शहरामध्ये घ्या, लोकांच्या व्यथा ऐकून घ्या आणि त्यांच्या व्यथा ऐकून घेऊन त्याच्यावर